Trends सूरजला सगळ्या स्तरांवरून म्हणजेच आपला मातीतला माणूस आहे तर त्याला जनतेचा आता कसा सपोर्ट मिळतोय या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बऱ्याचशाच लोकांना प्रॉब्लेम होता तो वोटिंगचा, तो एक स्क्रीन रेकॉर्ड मी केलेला आहे, तो इथे तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला एकदाच ते कळूनच जाईल की वोटिंग कसं करायचं आहे. तर कोण वरती आहे, कोण बाहेर जाण्याच्या दृष्टीने एकदम बॉटमला आहे, यावेळेस इविक्शन होणार की नाही याच्यावरती बोलूयात. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. घरामध्ये 16 जण टाकलेत बिग बॉसने. बिग बॉसचा हा मराठीचा सीझन, याला सुरुवातीपासूनच बक्कळ असा TRP मिळतोय. म्हणजेच जे लोक 2 वर्षापासून वाट बघत होते या सीझनची, आता त्यांना तो जसा हवा तसा सीझन मिळाला आहे आणि आता लोक त्याच्यामध्ये गुंतलेत. पण पहिल्याच नॉमिनेशनमध्ये ज्या प्रकारे एक मोठ्या ग्रुपने दुसऱ्या 6 लोकांना नॉमिनेट केले ते काहीसं लोकांना पचलं नाही आहे आणि लोक याच्या विरोधात आहेत. आता 6 लोक जे नॉमिनेट झालेत त्याच्यापैकी कोण बाहेर जाणार हे एक क्वेश्चन मार्कच आहे. तर आपण त्याच्या आधी बऱ्याचशाच लोकांना माहीत नाही आहे वोटिंग कसं करायचं, ते सगळ्यात पहिल्यांदा ते स्क्रीनवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये 10-15 सेकंदमध्ये तुम्हाला दाखवतो. फेसबुकला दिसणार नाही, तोंडी सांगतो बाकीच्यांना. कारण काय आहे, सूरज ज्या गावातून होतो अशी खूप सारी छोटी छोटी खेडेगाव आहेत, त्यांना ना मोबाईल वापरणं माहीत नाही, जिओ सिनेमा ॲपमध्ये जाऊन वोटिंग कसं करायचं माहीत नाही. ॲप तर डाउनलोड केलेत लोकांनी, पण त्या ॲपमध्ये जाऊन वोटिंगचा तो कुठे शोधायचा ते माहितीच नाही आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी दाखवतो की कसं इझिली तुम्ही त्या टॅबपर्यंत पोहोचाल आणि तिथे जाऊन तुम्ही वोट कराल. म्हणजे काय हे होणार नाही, बऱ्याचशा सुशिक्षित लोकांना सुद्धा कळत नाही, तर भाई बाकी तर खेडेगावात तर काय बोलायचंच नाही, कारण ही टेक्नॉलॉजी ना जास्त लोकांपर्यंत पोहोचली नाही अजून. खूप छोटी छोटी गावं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे कुणीही त्या ठिकाणी वोटिंग करायला चुकलं नाही पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, साईडला यूट्यूबला दिसेल. हे जिओ सिनेमा ॲप मी ओपन केलं आहे. या ॲपला ओपन पुरुषोत्तम दादा पाटीलच आहेत. पुरुषोत्तम दादा पाटील कीर्तनकार आहेत. फॅन फॉलोईंग तितकी नाही आहे, त्याच्यामुळे वोटिंग कमी होतं आहे. आणि जर जे आहे आउट होण्याची रेस असेल, कारण बिग बॉसने यावेळेस पहिल्या आठवड्यामध्ये वोटिंग लाईन्स ओपन केल्यात. असं तर मराठी बिग बॉसमध्ये पहिल्या वीकमध्ये इविक्शन होत नाही, पण यावेळेस वोटिंग लाईन ओपन केल्या, त्याच्यामुळे आपण काहीही सांगू शकत नाही. पुरुषोत्तम दादा पाटील नंबर 6वरती चाललेत, कमी वोट्स आहेत. योगिता चव्हाणला पण खूप कमी वोट्स आहे, ॲक्ट्रेस आहे, लोकांनी हिला बघितले, त्याच्यामुळे ॲटलिस्ट पुरुषोत्तम दादा पाटील यांच्यापेक्षा थोडे जास्त वोट्स आहेत. योगिता चव्हाण जी आहे ती नंबर 5वरती आहे. टोटल 6 लोक आहेत, 6ला पुरुषोत्तम दादा तर 5ला योगिता चव्हाण. योगिताच्या ठीक वरती म्हणजे 4 नंबरवरती घसरलेले आहेत वर्षाताई उसगावकर. वर्षाताई उसगावकर यांचा एक मोठा फॅन बेस आहे, पण हा जो वोटिंगचा मामला आहे ना, हा मामला त्यांच्या समजत नाही आहे, त्यांच्या डोक्यामध्ये घुसत नाही की कसं वोटिंग करायचं. तर आता मी इथे तुम्हाला प्रोसेस दाखवलीच आहे, जर तुम्ही यांचे फॅन असतील तर जाऊन तुम्ही वोट नक्कीच करू शकता. वर्षाताई उसगावकर यांना वोट थोडेसे कमी येत आहेत आणि नंबर त्या ठिकाणी 3 वरती ते आहे. आता टॉप 3मध्ये कोण आहे? ऑब्वियसली इन्फ्लुएन्सर असं असणार आणि ही आहे अंकिता प्रभू वालावलकर. इन्फ्लुएन्सर आहे, ऑलरेडी सोशल मीडियावरती एक तगडी फॅन फॉलोईंग आहे, त्याच्यामुळे वोट यायला म्हणजे कसं असतं ना, आता हिचे जे फॉलोअर्स असणार ते आपल्याच एजचे असणार, त्यामुळे एजमधल्या लोकांना लगेच तिकडे वोटिंग करता येतं. सो अंकिताचा एक फॅन बेस आहे तसा आणि अंकिताला वोटिंग पण बक्कळ मोठं झालेलं आहे. सो अंकिता नंबर 3 वरती, तसा एवढा डिफरन्स नाही आहे वर्षाताई आणि यांच्यामध्ये. नंबर 2 आणि नंबर 1 इतकी तुफान फाईट चालली आहे, त्याच्यामध्ये पण एक ट्विस्ट आहे, तुम्हाला सांगतो मी. नंबर 2 वरती सूरज चव्हाण आहे, मातीतला माणूस, गोलीगत है ना. काल बिग बॉसने यांना कन्फेशन रूममध्ये घेऊन सांगितलं की सूरज, तुम्हाला जे पण असेल तुमच्या एक्सप्रेस करा फिलिंग्स, तुमच्या भाषेला जर तुम्हाला थोडासा वाटत असेल की मी कसं काय बोलू, माझी भाषा अशी आहे, तर अजिबात लाज बाळगू नका, बिनधास्त बोला, तुमचे पॉईंट बिनधास्त ठेवा. बा शपथ घेतली आहे आणि म्हटलं आहे की आता मी गोलीगत करणार म्हणून. तर सूरज चव्हाणला सध्या तुफान वोटिंग होतीये, पण त्याच्या पुढे जो सदस्य आहे त्याचं नाव आहे धनंजय पवार. दोघेही सोशल मीडियाचे स्टार आहेत. धनंजय पवारला सध्या ॲक्टिव्ह स्टार आपण असं म्हणू शकतो धनंजय पवार, आणि DPला तुफान वोटिंग होते. फक्त कोल्हापूरमधूनच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातून धनंजय पवारला वोटिंग होते. पण तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, वोटिंग लाईन आज बंद होणार नाही आहे, वोटिंग लाईन उद्यापर्यंत आहे. आणि जर असंच वोटिंग चालू राहिलं तर धनंजय पवारला जो येणारे वोट्स आहेत, असं जर समजतंय आम्हाला की त्याच्यापेक्षा जास्त वोट्स जे सूरज चव्हाणला येत आहेत, त्याच्यामुळे तो काही काळातच धनंजय पवारला क्रॉस करू शकतो जर अशाच प्रकारचं वोटिंग राहिलं तर. तुम्ही तुमच्या आवडत्या स्पर्धकाला जाऊन वोट करू शकता. बाकी कोण टॉपला राहील ते तर पूर्णपणे वोटिंगवरती आहे आणि त्या सदस्यावरती आहे. बाकी बाहेर जाण्यामध्ये पुरुषोत्तम दादा पाटील हे डेंजर झोनमध्ये आहेत. तुमच्या मते जर या सदस्यांपैकी कोणी बाहेर जाणार असेल तर काय वाटतं, व्हावं इविक्शन की थांबावं? कारण मला असं ना गट्स वाटत आहेत त्या पुरुषोत्तम दादा पाटील यांच्यामध्ये आणि ते जिरवणार त्याची, त्या अरबाजची जिरवणार पुढे जाऊन, मला असं पर्सनली फील होतंय. I hope मी जर माझा मेसेज बिग बॉस तुमच्यापर्यंत पोहोचतोय तर प्लीज इविक्शन नका करू. एक वीक, अजून एक वीक त्यांना खेळण्याचा चान्स द्या. होप सो जे काही झाले नॉमिनेटचं, जे काही काळं वगैरे उडवलं आहे त्या काळ्याचा बदला घेतला जाईल पुढे, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बाकी येतो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि रात्री मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स घेईन. वर्षा नेरकर, हाय मंदार, कसा आहेस तू? माझी कमेंट कधीच वाचत नाही. सॉरी वर्षाताई, खूप साऱ्या कमेंट्स येतात, कधी कधी स्क्रोल होऊन जातं, कधी नाव दिसत नाही. बट मी मॅक्झिमम लोकांचे, वेगवेगळ्या लोकांचे कमेंट्स घेण्याचा प्रयत्न नक्कीच करेन आणि या सीझनला जवळपास तुमच्या सगळ्यांच्याच कमेंट्स घेण्याचा प्रयत्न करेन. So bye bye, take care. आणि फेवरेट कंटेस्टंटला जाऊन अजून वोट केलं नसेल तर वोट नक्की करा. Yes, bye.